नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे पालघरमधील Kelve Masale फॅक्टरीमध्ये. इथे सर्व प्रकारचे मसाले बनवून दिले जातात. काही माझ्या सबस्क्रायबरांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलेलं की मॅडम तुम्ही ना पालघरमधील केळवे मसाल्यांचा ना व्हिडिओ बनवा. तर आज मी खास पालघरमध्ये आलेली आहे केळवे मसाले फॅक्टरीला. म्हटलं व्हिजिटच देऊया आणि त्यांच्याकडे कोणत्या प्रकारचे मसाले कसे बनवले जातात हे पाहूया. या फॅक्टरीचा पूर्ण ॲड्रेस मी स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता मी या फॅक्टरीमध्ये आलेली आहे आणि आता आपण या दादांना भेटूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादा तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव कुलदीप वर्तक आहे आणि आमच्या मसाल्याचं नाव आहे Kelve Masale म्हणून आमचा ब्रँड फेमस.
ओके. मला तुमची तर पूर्ण फॅक्टरी बघायचीच आहे, पण तुमच्याकडे मसाले कशा प्रकारे बनवतात, पॅकेजिंग कसं करतात आणि मसाले बनवण्यासाठी काय काय प्रोसेस आहे ते मला पहिले दाखवा.
तुम्ही खूप लांबून आलात त्याबद्दल ॲक्च्युली पहिल्यांदा तुमचे धन्यवाद आणि तुमची निराशा अजिबात होणार नाही आहे एवढा लांबून येताना पण.
Thank you.
चला, ॲक्च्युली हा प्रोसेसिंग एरिया आहे आपला, तर आणि आपलं गोडाऊन बाजूलाच आहे आणि जे लोक कस्टमर वगैरे इकडे पण डायरेक्ट येतात त्यासाठी आपण थोडं डिस्प्लेसाठी हे मसाले ठेवले आहेत.
चला. ओके.
तर तुम्हाला थोडीशी माहिती देतो. ही जावित्री आहे आणि हे बघा, हे याला चाफेकळी किंवा फ्लॉवर म्हणतात आणि ही क्वालिटी तुम्हाला पालघरमध्ये कुठेच मिळणार नाही. ही लवंग, ही पण हँडपिक लवंग आहे आणि लालपरी आहे.
अच्छा.
हे हिरवी वेलची आहे आणि याच्यात तुमचं विशिष्ट असं असतं की तुम्हाला हा दाणा जो असतो ना हा काळा असला पाहिजे. हा बघा, बरेच हां लोकांना हिरवीगार वाटते पण मध्ये पांढरा दाणा असतो, हा प्रॉब्लेम होतो.
ओके, म्हणजे
आता ही मसाला वेलची आहे, ह्याच्यामध्ये पण दाणा काळा असला पाहिजे, रसभरीत एकदम आहे आणि काळा असला पाहिजे.
हो, म्हणजे आपण जेव्हा मसालामध्ये जेव्हा मसाला वेलची घ्यायला जातो तेव्हा फक्त आपल्याला दाखवतात की बघा ही मसाला वेलची.
काही वेळा त्यामध्ये काहीच नसते. हां,
तर दादांनी आपल्याला अशी मस्त की फोडून पण दाखवलेली आहे की बघा पूर्ण असं गर जो आहे तो पूर्ण काळ्या कलरचा आहे.
नंतर हे त्रिफळ आहे, याच्यामध्ये बघा तुम्हाला बिया फार क्वचित दिसतील.
अच्छा.
ही क्वालिटी आहे. नंतर हे आहे नाकेश्वर. याच्यामध्ये काय होतं, एक दुसरं ऑल स्पाईस म्हणून येते, ते तुम्हाला चावल्यावर लवंग किंवा दालचिनीचा फ्लेवर तुम्हाला येणार आहे त्यामध्ये, पण हे ॲक्च्युली तुरट लागतं थोडंसं. आणि हे एक ओरिजिनल नाकेश्वर आहे आणि म्हणजे जे तुम्हाला मसाल्यामध्ये जे आयुर्वेदिक किंवा जे बेनिफिशियली न्यूट्रिशन्स मिळतात ते याच्यामुळे मिळणार आहेत, त्याच्यामुळे नाही मिळणार.
ओके. अच्छा.
मग ही काळी मिरी वटाणा क्वालिटी आहे. हे बघा, दाणा खूप मोठा आणि चांगला आहे आणि ही ऑइल वगैरे केलेली नाही आहे, पॉलिश केलेली नाही आहे, ओरिजिनल आहे.
मसाल्याचे मी बरेच व्हिडिओ बनवलेत, पण या प्रकारची अशी मिरी बघितलेली नाही. बघा मस्त असे टपोरे टपोरे दाणे आहेत.
ही एक कबाब चिनी आणि हा सगळा सॉर्टेक्स मला तुम्हाला त्यात काय निवडायची वगैरे गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्ट प्रोसेसिंगला घेऊ शकता.
लोक वापरतात का हा मसाल्यामध्ये?
हो, मसाल्यामध्ये हा वापरतात कबाब चिनी.
बघा हा जो आपल्याला कबाब चिनी, तर हा एक आपल्याला मसाला आपल्याला पाहायला मिळाले.
ही रामपत्री आहे, ही पण याला वाईल्ड मेस किंवा रामपत्री म्हणतात. हे जिरं आहे, शहा जिरं आहे, खसखस आहे, हे रतलाम खसखस आहे.
जिरं बारीक.
ही क्वालिटी जी आहे ही रतलामची आहे. म्हणजे सगळं मी बेस्ट जे असतं तेच आपण वापरतो. ही खमणी राई किंवा बारीक राई, गावठी राई म्हणतात ती आहे. आपल्याला मोठी राई आहे, बाकीचे पण आहेत. हे चक्रीफूल आहे. हे बघा, तुम्हाला साईज आणि तुम्हाला कलरवरून कळेल की एकदम फ्रेश आहे.
चक्री फूल बघू शकता बघा, खूप मस्त आहेत एकदम, मोठेच्या मोठे आहेत एकदम.
ही दालचिनी आहे, याच्यामध्ये दोन येतात, एक जे आपण सालीसारखं असते ते असते, पेपर डोसा त्याला म्हणतात, आणि ही जी भुंगरी म्हणतात किंवा सिगरेट टाईप असते ती असते. ही आहे आपली मेथी, कसुरी मेथी, याचा कलर बघा आणि ओरिजिनल आहे.
कसं?
ही गुलाब पाकळ्या आहेत आपल्याकडे, या अजमेरी गुलाब म्हणतात त्याला. हे जायफळ आहे, हे बघा साईज बघा, जम्बो साईज आहे,
ओके, बघा एकदम जम्बो साईज आहे.
तर 7.5 ते 8 ग्रॅम एक भरते. तेजपत्ता आहे हा.
तेजपत्ता पण बघा एकदम फ्रेश आहेत.
आणि सेम मसाले तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे असं हे दाखवलेले वेगळे आणि देताना वेगळे असं नाही होणार आहे, तुम्हाला तेच मसाले मिळणार आहेत.
ओके.
आता गरम मसाला झाले, आता आपण वळूया मिरच्यांकडे, जो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे मसाल्यांमध्ये. ही संकेश्वरी मिरची आहे, जी मार्केटमध्ये संकेश्वरी नावाने विकली जाते ॲक्च्युली, पण ही रॅलिश म्हणून म्हणतात. आणि संकेश्वरी ओरिजिनल किंवा चवळी मिरची म्हणतो आपण, ही आहे. ही दिसायला फिकी, हलकी आणि तुटलेली पण असते, प्रत्येक एकदम सुकी असल्यामुळे लगेच तुटते. आणि आपल्याला वाटतं की ही चांगली आहे आणि ही खराब आहे, पण ॲक्च्युली ही महाग आणि चांगली आहे. हिला चव, ही तुम्हाला खूप चांगली चव देणार आहे. आणि हिला काही जण तर जडीबुटी म्हणतात, की थोडीशी जरी टाकली तुम्ही मसाला तरी खूप चांगली चव येणार आहे.
ओके.
आणि स्वस्त म्हणून मग काही जण ही प्रिफर करतात, पण लोकांना कळावं म्हणून दोन्ही मी ठेवले आहेत व्हरायटी. बेडगीमध्ये ही सिजेंटा बेडगी आहे, ही रायचूर बेडगी आहे. तर तुम्हाला कलर कळेल, हे बघा हा डार्क कलर आहे आणि हा तुम्हाला थोडासा फॅन्टा कलर किंवा ऑरेंज साईडला जाणारा कलर आहे.
ब्राऊन कलर आहे.
याचा मसाल्याचा रंग तुम्हाला वर्षभर टिकणार नाही, हा तुम्हाला वर्षभर रंग राहील आणि गडद रंग राहतो.
ओके, म्हणजे
ही तेजा आहे, तेजा ही तिखटपणासाठी किंवा लवंगी तेजा त्याला म्हणतात, ही तिखटपणासाठी वापरली जाते बेसिकली.
लवंगी मिरची.
नंतर ही काश्मीरी आहे, ही काश्मीरी पण कलरसाठी असते, याच्यामध्ये तुम्हाला तिखटपणा येणार नाही. बेडगी तुम्हाला कलर आणि टेस्ट दोन्ही मिळणार. ही आहे रेशम पट्टा, ही तो थोडीशी जेव्हा जळजळ वगैरे मसाल्यामध्ये होते ना त्यासाठी आपण ही वापरतो. याच्यामुळे तुम्हाला ॲसिडचा प्रॉब्लेम वगैरे असेल तर थोडीशी ही प्रमाण तुम्ही टाकत जावं, म्हणजे याचा फायदा होतो. ही पटना पांडी या नावाने ओळखली जाते आणि ही नॉर्मल मीडियम स्पायसी असते आणि मीडियम कलर पण देते, म्हणजे तुम्हाला 50% कलर पण देणार, तिखटपणा पण देणार. कुंड आहे
ओके.
आणि हा धणा इंदूर धणा आहे आणि हा बघा बारीक हिरवागार धणा आहे, फ्रेश नवा यंदाचा माल आहे,
ओके, म्हणजे याची आपण धना पावडर पण बनवू शकतो.
धणा पावडर म्हणून बनवू शकतो. हा जो माल आहे हा सॅम्पल माल आहे आपल्यासाठी आणि बरेचसे बाहेरचे व्यापारी येतात किंवा थर्ड पार्टी आपल्याला बनवून घेतात, म्हणजे त्यांच्या नावाने आपण त्यांना बनवून देतो.
ओके.
अशासाठी हा डिस्प्लेसाठी माल ठेवलेला आहे. आणि बाकी आपलं गोडाऊन बाजूला आहे, तिकडे पण आपण जाऊया, ते पण आपण बघूया.
ओके, ही आहे केळवे मसाल्याची फॅक्टरी आणि आता आपण इथे होतो. ही लास्टपर्यंत यांची ही फॅक्टरी आहे. तर आता आपण जाणार आहोत त्यांच्या गोडाऊनमध्ये. तर एवढ्या मोठ्या फॅक्टरीमध्ये आज मी आलेली आहे आणि यांच्याकडे ना कशा प्रकारे मसाले बनवले जातात, काय प्रोसेस आहे हे सर्व पाहणार आहेत आणि तुम्हालाही दाखवणार आहे. तर चला आता आपण गोडाऊनमध्ये जाऊया.
आता हे आपलं ते गोडाऊन आहे आणि इकडे जेव्हा माल येतो तो इकडे येतो, इकडे सॉर्टिंग होतो आणि वरती आपले अजून मजला आहे, तिकडे आपण स्टोअर करतो.
ओके,
आता सध्या इकडे मिरचीचं सॉर्टिंग चालू आहे.
स्टोअर करून ठेवता.
म्हणजे आपण डायरेक्ट आली मिरची तीच दिली असं होत नाही. आपण पहिला मिरची तो निवडतो, कारण बऱ्याचदा खराब असतो, कधी कधी गोणीमध्ये आतल्या भागात बुरशी वगैरे आली येऊ शकते, म्हणून मग आम्ही आधी येऊन सॉर्टिंग करतो, म्हणजे कस्टमरला प्रॉब्लेम होणार नाही.
ओके, इथे मिरच्याचे डेट काढून ठेवले आहेत, म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत ना त्या बाजूला काढलेल्या आहेत. त्यानंतर थोड्या काही खराब आहेत त्या पण अशा थोड्याशा साईडला काढून ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता हे एवढं मोठं गोडाऊन आहे यांचं. आणि याच्यामध्ये ना यांच्याकडे गरम मसाले पण बघा तुम्हाला दाखवते. गरम मसाले पण बघू शकता, असे हे बॉक्समध्ये असे भरून ठेवलेले आहेत. त्यानंतर हे बघा दालचिनी केवढे मोठेच्या मोठे आहेत, हे पूर्ण असा हा बॉक्स भरलेले आहेत. आणि मगाशी मी जे तुम्हाला दाखवलेलं फॅक्टरीमध्ये ते पूर्ण असं सॅम्पलमधून ठेवलेलं आहे. आणि हे बघा, तर बघू शकता किती मस्त आहे एकदम. या आजच्या आज एवढ्या साऱ्या मिरच्या सॉर्टिंग केल्या जातील. आणि इथे बघा या प्रत्येक मिरचीवरती नाव लिहिलेलं आहे, संकेश्वरी मिरची, पटना मिरची, त्यानंतर बेडगी मिरची. तर तुम्ही बघू शकता बघा केवढं मोठं गोडाऊन आहे. तर तुम्हाला मी पोसा भरून दाखवते बघा, मिरीचे एकदम टपोरे टपोरे दाणे आहेत. मसाल्यासाठी लागणारे जे काही गरम मसाले वगैरे आहेत, खोबरं आहे, हे सर्व इथे स्टोअर करून ठेवलेले आहेत. तुम्ही खोबरं पण बघू शकता बघा, इथे खोबरं आहे. त्यानंतर मी तुम्हाला गरम मसाले दाखवले, मिरच्या दाखवल्या. आता मला आहे ना तुम्ही मसाले कसे बनवतात ते दाखवा.
नक्की चला आता आपण जाऊया आपले मसाले बनवतात तिकडे.
ओके चला.
चला ठीक. आता आपण रोस्टरमध्ये ऑइल टाकतोय, त्यामध्ये आता आपण हिंग खडा टाकतोय. हिंग खडा थोडासा फुलल्यानंतर आपण हळकुंड टाकणार आहोत. हळकुंड थोडी रोस्ट करून घेणार आहोत. नंतर आपण आता बाकीचे गरम मसाले ॲड करतोय. गरम मसाले हे कस्टमरने सांगितल्याप्रमाणे तेलामध्ये आपण फ्राय करतोय. हा थोडासा मालवणी पद्धतीचा मसाला आहे. बऱ्याचशा कस्टमरची रिक्वायरमेंट ही फक्त ड्राय रोस्ट असते, त्यात ऑइल वापरत नाहीत, किंवा काही काहींना फक्त सनड्राईड हवी असते, म्हणजे त्यांना मसाले भाजून नसतात हवे, फक्त सुकवलेले असतात. आपण कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे त्या त्याप्रमाणे आपण मसाले बनवतो. आता थोडासा गरम मसाला जो आहे हा आपल्याला अरोमा येत आहे आणि थोडासा कलर पण चेंज झाला आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची ॲड करणार आहोत. कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण पांडी मिरची किंवा पटना त्याला म्हणतो, काश्मीरी आणि बेडगी मिरची आपण टाकतोय. त्यांना थोडा कमी तिखट मसाला हवा होता, त्यामुळे तेजा मिरची वापरली नाही आहे. आता थोड्याशा मिरच्याही आपल्या रोस्ट झाल्या आहेत. आता आपण त्यांना थंड करण्यासाठी ट्रेमध्ये काढून घेतोय. आता मिरच्या थंड होत आहेत, परंतु आपण फॅक्टरीमध्ये बाकीच्या ज्या मशीन्स आहेत त्याबद्दल तुम्हाला मी सांगतो.
ओके.
हा बघा, हा एक ब्लेंडर मशीन आहे. हे बेसिकली मसाले आपण जेव्हा कुटतो, आता हे डंकार कुठलेले असले तर काही प्रॉब्लेम होत नाही, पण जेव्हा आपण पल्वरायझरमध्ये दळतो त्यावेळेला आपण पहिला धना टाकतो, मग मिरची टाकतो, हे सगळं मिक्स होत नाही. अशा वेळेला हे याच्यामध्ये आम्ही टाकतो आणि सगळं मिक्स करून घेतो, म्हणजे सगळ्या ठिकाणी सगळ्या चवी व्यवस्थित होतील.
व्यवस्थित.
हे आहे डिहायड्रेटर आणि याच्यामध्ये आपण काही रॉ मटेरियल आहे ते डिहायड्रेट करायला वापरतो. म्हणजे समज हळद आली आणि ती आपल्याला हवी तेवढी सुकी नाही आहे तर आपण याच्यामध्ये सुकी करू शकतो. किंवा आता आम्ही खारीक पावडर बनवतो, म्हणजे खारका सुकवण्यासाठी आपण हे वापरतो.
ओके. ओके.
तुम्ही आता बघितलं असेल की हे रोस्टर आहे आणि यामध्ये आपण मसाले भाजण्यासाठी किंवा आता थालीपीठ करताना ज्या भाजण्या आहेत त्या आपण याच्यामध्ये करतो.
ओके.
आणि ह्या 5 किलोची बॅच होती, ही आरामात राहिली. याच्यात 15 ते 20 किलोपर्यंत मसाले एका वेळेला बनवू शकतो. तसे आपल्याला 2 रोस्टर आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा थालीपीठ करतो तेव्हा जवळजवळ 1 टन माल दिवसाला, म्हणजे एका शिफ्टमध्ये आम्ही 1 टनपर्यंत आम्ही थालीपीठ भाजतो यामध्ये.
ओके.
हे डंक आहे, हे 6 पाचचं डंक आहे. यामध्ये पण 15 ते 20 किलोचा मसाला स्टेप बाय स्टेप आपण करू शकतो.
एकत्र कुठला?
याच्यामध्ये बाकीची जी मसाले आहेत, म्हणजे चिकन मसाला, मटन मसाला, ज्याच्यामध्ये आम्ही डंकावर करत नाही काही, ते इकडे करू शकतो किंवा इथे होऊ शकतो.
ओके, म्हणजे काही मसाले ते इथे हे करतात आणि काही मसाले तिथे.
जे कमर्शियली करावं लागतात ते इकडे करतात. नंतर नारळ खिसणं वगैरे आहे ते त्या मशीनमध्ये चांगलं होते.
तर दादा, आता मला तुम्ही सांगा की आता ह्याच्याकडे डंक आणि मशीन, म्हणजे लोकांना काय काय जणांना डंकावरती लागतं आणि काय काय जणांवरती मशीनवरती लागतं, तर लोक म्हणजे समजणार कसं की डंकावरती दळलं आहे की मशीनवरती?
डंकावर तुम्हाला क्वालिटी चांगली मिळते, पण थोडंसं भरड किंवा थोडं जाडसर येते, पण याच्यामध्ये गरम होत नाही, हीट होत नाही. त्यामुळे लोकं जी घरगुती जास्त आहेत ती प्रिफर करतात डंक.
डंक.
पण आता पिठं जी आहेत किंवा हळद आहे हे बऱ्याचदा आपल्याला या मशीन्स वापरायला लागतात. काही काहींना जी पावडरची रिक्वायरमेंट एकदम फाईन हवी असेल तर मग आपल्याला मशीनच वापरावं लागते की त्याला पर्याय नसतो. किंवा हळद आहे, हळद बऱ्याच जणांना फाईन लागते, मग अशा वेळेला आपण मशीनचा वापर करतो. किंवा पिठं आहे, पिठासाठी पण आपण हे करतो किंवा मशीन वापरतो.
मशीनचा वापर करतो. मशीन वापरतो. हो.
मला पॅकेजिंग मशीन आहे, यामध्ये आपण जसं हवं म्हणजे 50 ग्रॅमपासून ते अर्धा किलो 1 किलो जसं साईज आहे त्याप्रमाणे आपण पॅकिंग सेट करू शकतो. आणि मग आपण पाऊच पकडल्यावर तेवढं ते वजन त्यात पडलं जातं.
मसाला पॅक होतो.
मसाले, पिठं जे पण आहे ते आपण तुम्हाला मी हे पण दाखवणार आहे पॅकिंग करताना.
ओके. म्हणजे ओके, म्हणजे बघितलं फॅक्टरीमध्ये आल्यानंतर आहे ना तुम्हाला सर्व प्रकारच्या मशीन दाखवल्यात आणि इवन तुम्हाला पॅकिंगची पण मशीन दाखवली की कशा प्रकारे पॅकिंग होणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे.
मशीनने पॅकिंग केल्याचा फायदा असा होतो की आपण हँडल कमी करतो किंवा त्याला हात कमी लागतात, त्यामुळे मग त्याचा शेल्फ लाईफ पण चांगली वाटते.
हां, आता हा भाजलेला मसाला मस्तपैकी थंड झालेला आहे आणि आता ह्या दादांनी बघा इथे या डंकीमध्ये टाकलेला आहे.
असं
मसाला दळून झालेला आहे आणि आता इथे दादा बघा व्यवस्थित चाळून घेत आहेत आणि चाळल्यानंतर जी जाड खसखस राहते ना ती बघा एका साईडला काढली आहे आणि नंतर मग ही परत एकदा या मशीनमध्ये कुटून घेणार.
आता आपण मसाले कसे बनतो ते बघितलंच आहे.
बरोबर.
आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला आपण ना थर्ड पार्टीचं व्हाईट लेबलिंग करतो, म्हणजे त्यांचं सगळं काम आपण करतो, ते त्यांचं लेबल लावतात.
ओके.
तर तसं एक आता काम चालू आहे, त्याचं पॅकिंगचं काम चालू आहे थालीपीठचं, ते आपण बघूया.
हो, ठीक आहे, चालेल.
तर बघा, ते हे जे मुंबई गिराईक पंचायत आहेत यांचा आपण गोडा मसाला, गरम मसाला, दूध मसाला, त्याचबरोबर उपवास भाजणी, थालीपीठ भाजणी, शिंगाडा पीठ, राजगिरा पीठ, मेथी कूट, सुंठ पावडर हे सगळं त्यांना आपण बनवून देतो.
ओके.
आणि असे अनेक आपल्याकडे कस्टमर आहेत ज्यांचे आपण तयार मसाले किंवा पिठं बनवून देतो, ते नंतर त्यांच्या पॅकिंग लेबल त्यांचं लावतात आणि बाहेर मार्केटमध्ये विकतात.
बनवून देता.
तसेच बरेचशा महिला आहेत किंवा ज्या नवीन उद्योजक आहेत जे आता नवीन नवीन मसाले बनवायला चालू केलेले आहेत, तर त्यांना हा प्रोसेसचा म्हणजे पूर्ण जी आपण हा सेटअप परवडत नाही, मग अशा वेळेला त्यांना पण आपण मदत करतो.
सेटअप.
ते त्यांचं मटेरियल घेऊन येतात किंवा आपलं मटेरियल घेऊन आपण त्यांना प्रोसेस करून देतो, मग त्यांचं ते लेबल वगैरे लावून पुढे मार्केटमध्ये विकतात.
ओके, म्हणजे ही पण आयडिया खूप छान आहे.
हो
म्हणजे जे घरगुती महिला आहेत ती लोक हे असं करू शकतात.
हो हो.
मस्त एकदम.
तुम्ही आता मसाला कसा बनतो ते बघितलं, पॅकेजिंग बघितली.
हो.
आता हे आपले रेडी मसाले आहेत. आपल्याकडे पावभाजी, छोले असे जे रेग्युलर मसाले ते आहेतच, प्लस पावडर्स आहेत, काश्मीरी पावडर, मिरची पावडर, तिखट लाल, हळद पावडर, जिरा धना पावडर. आपले ट्रॅडिशनल जे महाराष्ट्रीयन मसाले आहेत, आगरी कोळी मसाला, भंडारी मसाला, वाडवळी मसाला, मालवणी मसाला, हे सगळे मसाले आपल्याला अवेलेबल असतात. प्लस चिकन, मटन हे पण मसाले अवेलेबल आहेत. आणि हे तुम्ही जिकडून आलात डोंबिवलीहून, तिकडून बऱ्याचशा आमचे कस्टमर आहेत रेग्युलर मागवतात. डोंबिवली, ठाणे, मुंबईचे भरपूर आहेत, पुण्याला आहेत, बँगलोरला पण थालीपीठ आणि मोदकपीठ खूप जाते.
ओके.
तसंच हैदराबाद, ओडिसा इकडून पण येतात. म्हणजे ओडिसावरून चिकन मटन मसाला रेग्युलर जातो. आम्ही पॅन इंडिया तर करतोच, प्लस सिंगापूर, US, Canada इकडचे पण काही आपले स्टुडंट गेलेले आहेत, त्यांचं नेहमी रेग्युलर मागणी असते, मग आपण त्यांना तिकडे कुरिअर करतो. म्हणजे आपण हो हो.
ओके, म्हणजे खूप लांबून तू केळवे मसाल्याला मागणी आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, दादा आपल्याला सांगतात की कुठून कुठून त्यांच्याकडनं ऑर्डर येतात ते.
तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला मी आता ट्रायलसाठी मसाला देणारच आहे, पण तुमच्या सबस्क्रायबरला म्हणून मी सांगा की नक्की ट्राय करा.
ओके.
आणि आमचा जो कस्टमर बेस जो बनलेला आहे हा पहिल्यांदा माझा व्हिडिओ बनतो आहे. याच्या आधीचा सगळा जो आहे ते माउथ टू माउथ पब्लिसिटी झालं आहे की एकाने ट्राय केलं ते अजून 4 जणांना सांगतात.
ओके.
म्हणजे एका शिक्षिकेने केलं तर शाळेतले सगळे शिक्षक, आमचा म्हणजे कस्टमर असाच सगळा झालेला आहे.
बरोबर.
आणि तुम्ही नक्की ट्राय करा.
यांच्याकडे मटन मसाला, मालवणी मसाला, चिकन मसाला, आगरी कोळी मसाला, छोले मसाला हे मसाले तर मिळतातच, सोबत हळदी पावडर, मिरची पावडर, जिरे पावडर, लाल तिखट व धणे पावडर आणि त्याचबरोबर मोदक पीठ, कुळीथ पीठ, थालीपीठ भाजणी, खारीक पावडर हे देखील मिळतात. व हे सर्व तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरून म्हणजेच kelvemasala.comवरून किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून पण ऑर्डर करू शकता किंवा त्यांना डायरेक्ट कॉल करूनसुद्धा त्यांचे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. मी मसाले जे आहेत ते अर्धा किलो, पाव किलो तुम्ही ऑर्डर करू शकता आणि आपल्या स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे ना त्या नंबरवरती कॉल करा आणि तुम्हाला हे घरपोच हे मसाले मिळून जातील. दादा, जर कोणाला मसाला बनवून पाहिजे असेल आणि त्यांच्याकडे जर लिस्ट असेल तर तुम्ही बनवून द्याल का?
हो, आम्ही म्हणजे रेग्युलरली कस्टमर जे आहेत त्यांच्याकडे स्वतःचे एक प्रमाण असते, त्या प्रमाणामध्ये ते आम्हाला प्रमाण पाठवतात, त्याचं आम्ही बिल बनवून त्यांना पाठवतो आणि ओके केल्यावर जी बाकीची प्रोसेस आहे म्हणजे मिरच्या निवडणं, दंडी कट करणं, सुकवणं, मसाले व्यवस्थित भाजणं. आता त्याच्यामध्ये जसं तुम्हाला आधी सांगितलं होतं की काही काही तळण्याचे असतात, काही काहींचे फक्त रोस्टिंग असते, काही काहींचं फक्त सनड्राईड.
ओके.
कस्टमरला जसं हवं तसं आम्ही ते बनवतो आणि कोणा डंकावर बाय डंकावर, गिरणीमध्ये पाहिजे तर गिरणीमध्ये, आणि प्रॉपर पॅकिंग करून कुरिअर करतो. आणि हे रेग्युलर आमचं मसाले असे जात असतात.
ओके.
मुंबईत हल्ली जॉबमुळे सगळ्या सुकवणं बिकवणं नाही जमत.
नाही जमत.
अशा वेळेला आम्ही तो पर्याय बनलो आहोत. म्हणजे नवीन सुनबाईच्या सासू आम्ही झालो आहोत, सगळं आम्ही करतो. आणि मग हे आम्हाला प्रमाण देतात किंवा आम्ही आमच्या प्रमाणात बनवून आम्ही बाहेर कुरिअर पण करतो. म्हणजे US, Canada जसं सांगितलं, सिंगापूर वगैरे रेग्युलर जातात.
ओके, म्हणजे ज्यांना प्रमाण माहिती नसेल तर तुम्ही स्वतः त्यांना सांगता की कसं तिखट पाहिजे किंवा कमी तिखट पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही मसाला बनवून कुरिअर करता.
हो हो हो, तुम्ही बरोबर. त्यात पण कसं आहे, काही जण म्हणते की आम्हाला आगरी कोळी टाईप हवा आहे. मग आम्हाला तसं आयडिया असते की आगरी कोळीमध्ये लवंग, काळी मिरी हे जास्त प्रमाणात असते, त्याप्रमाणे पण आम्ही देतो.
हो, बरोबर आहे.
आता मालवणी पद्धत वेगळी आहे थोडीशी, मग त्यांनी समोरच्या हा भाजून बनवा, तळून बनवला होतो.
तो भाजून बनवला जातो,
मग समोरच्या माहिती नसेल तर आम्ही ती माहिती त्यांना देतो.
दिलं जातं. Thank you दादा, तुम्ही आम्हाला पूर्ण फॅक्टरी दाखवली, म्हणजे प्रोसेसिंग दाखवली, त्यानंतर पॅकेजिंग कसं करायचं हे सर्व आम्हाला दाखवलात, त्याबद्दल धन्यवाद.
तुमचे पण खूप खूप आभार, कारण की तुम्ही एवढ्या लांबून आलात आणि तुमच्या सबस्क्रायबरपर्यंत हे आमचं सगळं पोहोचवलं.
हो.
त्यामुळे आता आणि आम्ही सबस्क्रायबरना विनंती आहे की तुम्ही नक्की आमचा मसाला ट्राय करा. तुम्ही पुन्हा ऑर्डर करणार ही तर 100% गॅरंटीज आहे.
ओके.
त्यामुळे नक्की एकदा आमचे मसाले ट्राय करा. तुम्ही आलात त्याबद्दल एक गिफ्ट हॅम्पर तुम्हाला देतो आहे.
Okay, thank you.
याच्यात मसालेच आहेत आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि मग तुमचा
ओके, म्हणजे मी पण ट्राय करून पाहणारच आहे आणि आवडल्यावर नक्की मी तुम्हाला इथे ऑर्डर करेन.
Thank you.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Kelve masala factory आणि त्यांच्याकडे मसाला कसा बनवला जातो हे दाखवलेलं आहे. जर तुम्हाला वर्षभरासाठी मसाला पाहिजे असेल तर त्यांना कॉल किंवा व्हॉट्सअप करा, ते तुम्हाला घरपोच पाठवतील. मी तर सांगते त्यांच्याकडचा मसाला ना तुम्ही एकदा ट्राय करा आणि मसाला कसा आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.